बोलू का?
बोला की बोला.
नक्कीच बाजू मांडण्याची संधी दिली जाईल. म्हणजे कलेक्टर सर पण झाले.
कसाबाला बिर्याणी बिर्याणी खायला घालून बाजू मांडायला संधी दिली की नाही?
नाही, आता हे काय विषय, आपण मोजणी करतोय फक्त, म्हणजे मोजणी केल्याशिवाय.
अहो मॅडम, मोजणी तर सुरत चेन्नईच्या बाबतीत असंच झालं. एकदा मोजणी केल्यानंतर त्या शेतकऱ्याला कोणी विचारतच नाही. मुळात आमचं सांगा ना मग हे कशासाठी आहे? पण शेतकऱ्यांना द्यायचे नाही. पण खोटं सांगितलं जातं की तुम्हाला एवढे पैसे मिळणार आहेत, तेवढे पैसे मिळणार. सांग, गट नंबर न्याय सांगा बघू मग कुणाला किती, कुणाची किती जमीन, किती जमीन जाणार आहे ते सर्वे केल्यानंतर कळेल.
हा, सर्वे केल्याशिवाय नाही, तो अंदाज.
परंतु ह्या गटाला एवढे पैसे मिळणार आहेत हे सांगा बघू आत्ताच. हरकतीवर उत्तर नाही आणि डायरेक्टच तुम्ही मोजणी करताय.
धाराशिव जिल्ह्यात तर साहेब सुनावणीला घ्यायला सुद्धा हरकती सुद्धा नोंदवायला दिलं नाही काही.
नाही, यांना अहो यांना लाज वाटली पाहिजे.
दुसऱ्या दिवशी घेऊन आले तो हे करा.
तो कसा पाकिस्तानात आणला आला होता, शत्रू राष्ट्रातला, तरी त्याला कोर्टात उभा केली, त्याला बाजू मांडायला दिली, त्याला वकील दिली आणि मग त्याला शिक्षा दिली. आम्ही आम्ही कसाबापेक्षा वाईट आहे का? हरकत नाही, म्हणणं नाही.
बलू म्हणूनच सांगितलं आम्ही त्यांना, बलूचपेक्षा मोठा अन्याय, बलुचिस्तानपेक्षा मोठा अन्याय व्हायला लागला शेतकऱ्याला.
हा,
अर्ध्या तासात नोटीस देते ती, लगे अधिकारी मोजा येतोय. पण सगळं एकदम आहे, खुना बिना सगळं डायरेक्ट सगळं घेऊन आले.
आम्ही पोल फील सगळे तोडून टाकले काल, काय त्यांचं ठेवलेलं नाही काय.
नाही म्हणतात सगळे पोल बिल लावून पाठीमागं. साहेब, पाठीमागं बघा, तुम्हाला काळं रान फक्त दाखवायचं, नुसतं बघायचं, नजर मारा.
नुसतं नुसतं बागायत.
माती भरलेली आहे.
दिसतंयच की.
हा.
तुमच्या इकडे सरकारच्या इकडचा.